स्थानिक विवेकानंद कॉलनी स्थित स्वर्गीय सौ इंदिराबाई भोंडे स्मृती प्रतिष्ठान द्वारा संचालित यशोनंद पाळणाघर येथे भव्य आंतरशालेय बालचित्रकला व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धा दोन गटात घेण्यात येईल. अ गटात वर्ग चौथा व वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना रंगभरण स्पर्धेअंतर्गत प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या चित्रामध्ये रंग भरावायचे आहेत. ब गटात वर्ग सहावी व वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या ड्रॉइंग पेपरवर रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडवरील दृश्य या चित्रावर चित्र काढून रंगवायचे आहे. रंगविण्याचे साहित्य बालस्पर्धकांनी सोबत आणावे. स्पर्धेकरिता प्रवेश फी फक्त 20 रुपये राहील. स्वर्गीय सौ इंदिराबाई भोंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रविवारी दिनांक 18 डिसेंबर 2022 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळात यशोनंद पाळणाघर, डॉक्टर डफळे हॉस्पिटल पुलाजवळ, विवेकानंद कॉलनी येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक गटातून प्रथम 3 क्रमांक प्राप्त करणाऱ्या स्पर्धकांना आकर्षक पुरस्कार व प्रमाणपत्र प्रदान करण्यात येईल. बालस्पर्धकांचा आनंद द्विगुणित व्हावा याकरिता स्पर्धेनंतर आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
स्वर्गीय इंदिराबाई भोंडे स्मृती प्रतिष्ठानद्वारा यशोनंद पाळणाघर येथे रविवार दिनांक 18 डिसेंबर रोजी 9 ते 11 या वेळात भव्य आंतरशालेय जिल्हास्तरीय बालचित्रकला स्पर्धा व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा दोन गटात घेण्यात येईल. अ गटामध्ये वर्ग चौथी व पाचवीच्या बालस्पर्धकांना प्रतिष्ठानतर्फे देण्यात आलेल्या चित्रामध्ये रंग भरायचे आहेत. चित्र कलर पेन्सिल, वॅक्स कलर किंवा वॉटर कलर कुठल्याही माध्यमात रंगवता येईल. स्पर्धकांनी रंगवायचे साहित्य सोबत आणायचे आहे. ब गटामध्ये वर्ग सहावा आणि सातवीचा समावेश केलेला आहे. या स्पर्धकांना प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या ड्रॉइंग शीटवर चित्र काढून रंगवायचं आहे. चित्राचा विषय आहे रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडवरील दृश्य. सर्व बालस्पर्धकांना या स्पर्धेच्या वेळी स्वर्गीय इंदिराबाई भोंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ खाऊचं वाटप करण्यात येणार आहे. स्पर्धेकरता नाममात्र प्रवेश शुल्क रुपये 20 ठेवण्यात आलेले आहे. स्पर्धकांनी यशोनंद पाळणाघर येथे स्पर्धेच्या पूर्वी अर्धा तास येऊन आपलं नाव नोंदवायचं आहे. या सर्व बालगोपालांचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून यशोनंद पाळणाघराच्या पालकांतर्फे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त संख्येने पालकांनी आपल्या पाल्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी करून आमचा उपक्रम यशस्वी करावा ही विनंती. धन्यवाद.
आनंद मेळाव्यात स्टॉल लावण्यास इच्छुक असलेल्या पालकांनी संस्थेच्या उपाध्यक्षा सौ सीमा भोयर, कोषाध्यक्षा प्राध्यापक सौ साधना मोहोड किंवा सचिव प्राध्यापक सौ रेखा पाथरे यांच्याशी संपर्क साधावा. विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या वेळेपूर्वी अर्धा तास आधी येऊन नोंदणी करावी असे आयोजकांनी यावेळी कळविले आहे. Vidarbha news bureau, Amravati.